प्रतिजोतिबा म्हणून ओळख असलेल्या panhala तालुक्यातील करंजफेण इथल्या श्री जोतिबाची चैत्र यात्रा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. पारंपरिक ढोलताशांचा निनाद आणि चांगभलचा गजर करत भक्तांनी गुलाल खोबऱ्याची उधळण केली. भाविकांच्या गर्दीत पालखी सोहळा संपन्न झाला. वाडी रत्नागिरी इथल्या दख्खनच्या राजा पाठोपाठ panhala तालुक्यातील करंजफेण इथल्या श्री जोतिबावर भक्तांची मोठी श्रद्धा असून जागृत देवस्थान असल्यानं करंजफेण इथल्या जोतिबाची प्रतिजोतिबा म्हणून जिल्ह्यात मोठी ख्याती आहे. करंजफेण इथं प्राचीन देवस्थान आहे. जोतिबाची चैत्र महिन्यामध्ये यात्रा भरते. जोतिबाच्या दर्शनासाठी डोंगरावर जायला मिळालं नाही तर panhala पंचक्रोशीतील भक्त करंजफेण इथल्या जोतिबाचं दर्शन घेऊन धन्यता मानतात. श्रावण महिन्यामध्ये दर्शनासाठी इथं मोठी गर्दी होते. चैत्र पौर्णिमेला करंजफेण इथले गावकरी आपल्या पाठीराख्याला चांदीच्या पालखीत विराजमान करून पारंपरिक ढोलताशाच्या निनादात जवळच असलेल्या भैरवनाथाच्या भेटीसाठी घेऊन जातात. दरम्यान मोठ्या भक्तिभावानं गावकरी आणि परिसरातील भक्तगण एकत्र येऊन जोतिबाच्या नावानं चांगभलं, भैरवनाथाच्या नावानं चांगभलचा गजर करत पालखी सोहळा वाजत गाजत भेटीसाठी घेऊन जातात. गुलाल खोबऱ्याची उधळण करत सासनकाठी नाचवत सायंकाळी मंदिराला शेकडो भक्त प्रदक्षिणा घालतात. पालखीला ओवाळण्यासाठी सुवासिनी आणि माहेरवाशिनींची मोठी गर्दी असते. यात्रेनिमित्त मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई केल्यानं परिसर उजळून निघाला होता. दर्शनासाठी दिवसभर भक्तांची मोठी रीघ लागली होती.